नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास कोबी Manchurian करून दाखवणार आहे. त्यासाठी हे कोबीची बाजूची दोन सालं काढून घेतली. आता अर्धा भाग कापून बारीक करून स्वच्छ धुवून आपण आता कोबी Manchurian करायला सुरुवात करूया. चला तर मग.
हे बघा, आपल्याला आता हे कोबी Manchurian करायसाठी तुम्ही अर्धा कोबी घेतलेला आहे आणि तो कापून स्वच्छ धुवून पाणी व्यवस्थित निथळलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये सर्व पिठं घालून मिश्रण तयार करून घेऊया. त्यासाठी हे बघा, मी कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे, मैदा घेतला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतली, छान चव येते. दोन बारीक गाजर होते ते किसून घेतले, जे भाजीचे गाजर असतात ना ते. आलं लसूण क्रश करून घेतलं आहे, थोडासा कांदा घेतला आहे. कांदीचा पाता असतो ना का, म्हणजे कांद्याची पात, त्याचा घेतला तरी चालतं. मी आपल्या घरातला हा छोटी वाटी कांदा घेतलेला आहे, रेड चिली घेतलेला आहे, सोया सॉस घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, आणि हा आपला फूड कलर घेतलेला आहे. आवश्यक असेल तर आपण घालायचा. आपल्याला जसं गाड्यावरती मिळतात तशी ही Manchurian भजी करायची आहे ना कोबीची, तर चला आपण आता करायला घेऊया. हे बघा, आता कोबी ह्यामध्ये घालून घेतला आहे आणि आपल्याला आता यामध्ये हा छोटी वाटी बघा कांदा घेतला आहे. थोडासा असा दाताखाली आला ना की चांगला लागतो. कांदीचा पाता पण, पातीचा कांदा असतो ना त्याचं पण तुम्ही घातलं तरी चालतं. आणि हे मी आलं लसूण आहे ना ती क्रश करून घेतली. आलं लसूणची पेस्ट घेतली तरी चालतं. मी आलं लसूण असं बारीक क्रश करून घेतलं आहे, ती पण छोटी वाटी घेतलं आहे. हे रेड चिली, सोया सॉस, आपल्याला गाड्यातला हे करायचं आहे ना त्याच्यामुळे सोया सॉस घालायचा. हे गाजर बारीक किसलेलं भाजीचं गाजर असतं ते गाजर आहे. आणि ह्या शिमला मिरची बारीक कट करून घेतली आहे. हे बघा, चवीनुसार मीठ, आपण सोया सॉस घातला आहे ना त्यामुळे मीठ जरा कमीच घालायचं. आणि आता हे मी सर्व आधी एकजीव करून घेते आणि नंतर मग आपण पीठ घालूया ह्यामध्ये. हे बघा, आपण एकजीव करून घेतलं आहे. यामध्ये ही मी मैद्याचं पीठ घालते आणि आपल्याला जर अजून कमी पडलं वाटलं तर आपण कॉर्नफ्लॉवर नंतर घालू शकतो. आणि आता हे मी कॉर्नफ्लॉवर थोडं थोडं करून घालते. आणि कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही जर का पोहे असतात ना आपले कांदे पोहे, खायचे पोहे, ते जरी तुम्ही मिक्सरला वाटून ते जरी घातली तरी ही भजी कुरकुरीत होते.
कारण काय माहिती आहे, पोहे हे आपलं पाणी शोषून घेतं, हे कॉर्नफ्लॉवर पण पाणी शोषून घेतं, त्यामुळे हे पोहे आणि कॉर्नफ्लॉवर ह्यामध्ये वापरतात. म्हणजे हे कोबीला जे पाणी सुटतं ते पाणी हे शोषून घेतं. आता हे मी सगळं वापरते आणि अजून कमी पडलं तर मी घेईन. आणि आता हे आपण अलगद अलगद हे करायचं, जोर करून मळून घ्यायचं नाही. आता हे मी अलगद अलगद हे असं मळून घेते. आता यामध्ये आपल्याला हे दोनच मिरच्या मी बारीक करून घेतल्या. जर लहान मूल खाणार असेल तर मिरची नाही घातली तरी चालेल. आणि थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेऊया. हे बघा, एक मूठ जायसारखी अशी कोथिंबीर घेतली आहे. हे बघा, हे कसं आता हळूहळू आपण मळतोय ना तसं हे होत आलं आहे. अजून काही पीठ घालायची गरज आपल्याला लागणार नाही. पण आता ह्यामध्ये थोडासा आपल्याला गाड्याचं हे करायची आहेत ना, म्हणून थोडासा आपण फूड कलर टाकला तरी चालेल, किंवा एखादा बीट आहे ना तर त्याचा कापून जरी तुम्ही रस केला ना आणि तो घातला तरी चालेल. हे बघा, असं छान असा कलर येतो आणि मुलं ते अट्रॅक्शन होतात आणि मग ती बाहेरची चायनीज भजी वगैरे खातात. तर आपण असं घरामध्ये तेलात किंवा बीटाचा रस घातलात तरी चालेल. आता हे मी व्यवस्थित असं मळून घेते, पाणी न घालता हा, आणि जोर काढायचा नाही. हे बघा, पाणी न घालता आपण असं हे असं मळून घेतलं. आणि काय माहिती आहे, तसं लगेच करायला घ्यायचं नाही तर आणखीन आणखीन पाणी सुटत राहणार, कारण आपण असं कोबी वगैरे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ना त्यामुळे. आणि आता आपण हे बघा, हे असे तुम्हाला जर गोल करायचे तर तुम्ही गोल करू शकता. हे बघा, असे तुम्ही गोल करायचे तर गोल करू शकता, कसे पण असे तुम्हाला टाकायचे तसं तुम्ही टाकू शकता. चला आता आपण ही भजी करायला घेऊया. मी तेल पण गरम करत ठेवलं आहे, कारण ह्या भजीला मला पाणी सुटू द्यायचं नाही आहे ह्या बॅटरला. आता आपण ही भजी करायला घेऊया. हे बघा, तेल तापलं आहे. आता थोडं मी स्लो आणि फास्टमध्ये ठेवते आणि आपण भजी घालून घेऊया, नाही तर भजी ही करपतील. तुम्हाला गोल हवी असेल तर गोल घाला, जसं पाहिजे तसं घालू शकता. आता मी ही जरा गोल काढते, छान वाटतात खायला. हे बघा, आणि त्यामध्ये शिमला मिरची घातली ना त्याने अजून अशी भजीला चव येते. आणि मी आता स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवला आहे आणि पाणी म्हणजे असं तेल गरम झाल्याच्या नंतर आता मी अशी ही घालून घेते ह्यामध्ये. हे बघा, आता ही आपण थोडा अजून गॅस बारीक करूया, म्हणजे स्लो आणि फास्टच्या मध्येच आहे. आता आपण ही परतवून घेऊया, कारण व्यवस्थित अशी स्लो आणि फास्टच्या मध्ये केलं तर व्यवस्थित अशी भाजली जाणार. हे बघा, असं बनवून दिलं ना मुलांना घरच्या घरी तर त्यांना ते खूप आवडतं.
हे बघा, हे बघा, अजून थोडीशी भाजली गेली पाहिजे. हे बघा, आता भाजली गेली आहे. आता आपण ही तेल निथळून व्यवस्थित अशी काढून घेऊया. हे बघा, अशी चाळणीतच काढून घ्यायची. अजून दाखवते मी, हे बघा अजून दाखवते. हे बघा, मी आता हे छोटे असे गोळे करून ठेवले जेणेकरून ते पटकन आपल्याला घालता येतात आणि छोटे गोळे हे लवकर भाजले जातात. हे बघा, आता हे मी सर्व असं भाजून घेते. छान असा सुगंध पण येतोय, मुलांना नक्की आवडतील. एक असं जरा थोडंसं भाजलं गेलं का आपण मग नंतर ते पलटी करून घ्यायचे. हे बघा, आता असे हे आपण अलटी पलटी अलटी पलटी करून मग भाजून घ्यायचे. छान भाजले जातात. स्लो आणि फास्टच्या मध्ये गॅस ठेवायचा एकदा तापवून झाल्याच्या नंतर, कारण ते आतून पण भाजले गेले पाहिजे ना म्हणून. आता हे मी भाजून घेते. हे बघा, छोटे गोळे बघा स्लो आणि फास्टच्या मध्ये व्यवस्थित असे भाजले जातात. आणि आता आपण हे काढून घेऊया. आणि अशाच तऱ्हेने मी बाकीचे राहिलेले आहेत ना ते सर्व करून घेते. हे बघा, छान असे आपले हे भाजले जातात. हे बघा, मस्त असे. आता हे बाकीच्या पण मी सर्व अशाच तऱ्हेने करून घेते. आणि आपल्याला मग चटणी करायची आहे, ती चटणी पण मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, आता आपण ही भजी तयार करून घेतलेली आहे. आता मी एक कोबी मंचुरियनची चटणी करायला घेते. त्यासाठी हे बघा, मी असे 5 ते 6 बेडकी मिरची पाण्यात आधी भिजत ठेवलेली आणि त्यामध्ये थोडंसं आलं आणि थोडीशी लसूणचा क्रश केलेला आहे तो ह्यामध्ये घालून आपण अक्षरशः एकदम बारीक अशी पेस्ट करून छान अशी चटणी करून मग नंतर ती कोबी मंचुरियनची आपण चटणी बनवायला घेऊया आणि मग आता पुढची प्रक्रिया करूया.
आता हे कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे आणि ही मी थोडीशी आलं आणि लसूण क्रश केलेलं ते केलं. मी किती काय काय घेतलेलं आहे ना ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. आता आपण हे थोडंसं असं तेलामध्ये परतून घेऊया, करपवायचं नाही आपल्याला, थोडंसं असं परतून घेऊया.
आता यामध्ये ह्या दोन हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या, त्यानुसार फ्लेवरसाठी टाकायचा. आपल्याला हाताखाली आल्या तर आपण ते काढून टाकायचं, नाही खायचं झालं तर. आता आपण जी पेस्ट केली आहे लाल बेडकी मिरचीची आणि ह्याची, कलर पण येतो छान. आणि जर तुम्हाला यामध्ये आता मला जर फूड कलर घालावासा वाटला तर मी घालेन, नाही घालावासारखं वाटलं तर नाही घालायचा, किंवा बीटचा ज्यूस रस टाकायचा असं. आता मी भजीमध्ये थोडासा फूड कलर वापरला. तर आपण हे थोडंसं परतून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये हे पाणी घालून घेऊया. आता बारीक गॅस करून हे मी असं परतवून घेते. हे बघा, आता यामध्ये हे मिक्सरच्या भांड्यात पाणी घालून हे पाणी घालून घेतलं. तुम्हाला ही अशी जाड चटणी ठेवायची झाली, कॉर्नफ्लॉवर नाही घालायचं झाला तरी पण तुम्ही तसं करू शकता. आता हे मी थोडंसं अजून शिजवून घेते. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपला हा अर्धा चमचा सोया सॉस, त्यांनी थोडी छान अशी चव येते. आता हे बघा, यामध्ये कॉर्नफ्लॉवर मी 1 चमचा घेतला आहे. त्यामध्ये असं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आता हे मी सर्व व्यवस्थित असं ढवळून घेते. हे बघा, अशा प्रकारे त्याची पातळ पेस्ट करायची. हे बघा, ही आता पातळ पेस्ट केली आहे, ही घालून घेऊया, जेणेकरून आपली ही चटणी आहे ना व्यवस्थित अशी जाड होते. आपल्याला जर पातळ हवी असेल तर तुम्ही ही पातळ पण करू शकता. आणि आता मी बेडक्या मिरचीचा वापर केल्यामुळे मी आता ह्यामध्ये फूड कलरचा वापर करत नाही आहे. आता हे आपण थोडंसं शिजवून घेऊया. तुम्हाला अजून जर पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ करू शकता. आणि ती आता कॉर्नफ्लॉवरमुळे अजून हे होणार. आता गॅस फास्ट करून ती शिजवून घेऊया. आता हे बघा, ह्यामध्ये मी अर्धा चमचा जायसारखे व्हिनेगर घालून घेते. थोडंसं असं चव येते छान. आणि आता आपल्याला ह्यामध्ये थोडीशी शिमला मिरची, आपल्याला ही चटणीमध्ये अशी कच्ची पक्की मिळाली ना का खायला छान लागते. आणि हे थोडंसं गाजराचा क्रश आणि कोबीचे हे तुकडे असे आपण चटणीमध्ये घालून घ्यायचे, छान लागतात खायला. हे बघा, व्यवस्थित आता ही आपली अशी बघा छान अशी चटणी तयार झालेली आहे. चला आता मी पुढे दाखवते तुम्हाला.
मी फूड कलर नाही वापरला ह्यामध्ये, भजीमध्ये वापरला आहे. ह्यामध्ये नुसती लाल बेडकी मिरचीचा वापर केला आहे आणि छान अशी झणझणीत आपली ही चटणी तयार झालेली आहे आणि चवीला पण छान होते. नक्की अशा प्रकारे करा. हे बघा मंडळी, छान अशी आपली मचुरियन भजी आणि चटणी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.